बिबट्याच्या समस्येने पुणे जिल्ह्याचा ग्रामीण भाग म्हणजे प्रामुख्याने जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर. खेडला थोडंसं कमी आहे, परंतु जुन्नर आणि आंबेगाव आणि शिरूर या तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रचंड उपद्रव आहे. पिंपरखेड या ठिकाणी शिवन्या बोंबे ही अवघी 5-6 वर्षाची चिमुरडी आजोबांना पाणी घेऊन जात असताना तिच्यावर बिबट्याने हल्ला केला. बाबांना कळल्यावर बाबा ऊसात घेऊन आत गेले, तिला बाहेर घेऊन आले, तोपर्यंत बिबट्याने ठार केले होते. त्याच्यानंतर जांबूत या ठिकाणी सकाळीच एक आजी शौचास जाण्यासाठी बाहेर आले असता बिबट्याने झडप घातली, त्यांना ठार केलं. 2 दिवसापूर्वी रोहन बोंबे हा 13 वर्षाचा मुलगा आपल्या वडिलांसोबत घास कापायला किंवा हत्ती गवत कापायला किंवा काहीतरी शेतामध्ये बाहेर आला असता 3:45 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने हल्ला केला, त्यालाही ठार केलं. जुन्नर तालुक्यात दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राण्यांवर हल्ले होत आहेत. जनता प्रचंड त्रस्त आहे, जनतेचा आक्रोश मोठ्या प्रमाणात आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे म्हणाले होते निवडणुकीपूर्वी की आता बिबट्या हद्दपार करायचा, तालुक्या आऊट करायचा, तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. लोकांनी साथ दिली, प्रतिसाद दिला. शरददादाच्या साथ दिल्यावर प्रतिसाद मिळाला, ते निवडून आले. आता ते म्हणतायत की त्या काही दिवसात मी बिबट्यामुक्त तालुका करणार. कदाचित होईल पण काय माहीत नाही. पण दररोज घटना गंभीर घडत आहेत. जुन्नरच्या पूर्व भागामध्ये सुद्धा बिबट्यांचे हल्ले होत आहेत. काल बोरी या ठिकाणी ऊसाची तोडणी सुरू असताना 3 बिबट्याची बछडी आढळली. ऊस तोडणी चालू आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून लोक ऊसाची तोडणी करतायत. आपण जरा सहज लोकांशी चर्चा करतोय, बिबट्याचा प्रश्न नेमकी कसा हाताळायला हवा, प्रश्न मार्गे कसा नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं गाव कुठलं आहे?
माझं गाव भागडी आहे.
अच्छा, भागडी.
हां, आंबेगाव तालुक्यामध्ये.
ठीक आहे, काय हरकत नाही. बिबट्याची काय परिस्थिती आहे?
बिबट्या रात्री पण आमच्या घरापाशी आलता तो. म्हणजे आता काय होतं, आमच्याकडे ऊस बीस थोडंसं कमी आहे. आम्ही वरच्या पट्ट्यात फॉरेस्टाच्या पट्ट्यात राहिले, पण सारखे बिबटे येतात जातात, सारखं चालूच राहते. रोज संध्याकाळी भेटतो रात्री 8-10 वाजता, बकरे धनगराचे वगैरे, मग येतच राहतो सारखं.
जनतेचा रुद्रावतार आपण पाहतोय, प्रचंड रोष आहे प्रशासनाच्या विरोधात किंवा लोकप्रतिनिधींच्या विरोधात. शासनाने नेमकं काय करायला हवं?
बिबटे त्यांनी एकतर पकडून नेले पाहिजे पूर्ण, नाहीतर मग बिबटे मारलेच गेले पाहिजे. बाकी दुसरा पर्यायच नाही काही. लोक मारण्यापेक्षा बिबटे मारले फायदेशीर आहे ना कधी पण.
तुम्ही काय सांगाल आता या भागामध्ये तुम्ही राहता, तुमचं ह्या पूर्वपट्ट्यामध्ये नाही म्हटलं तरी सगळ्या गावांशी संपर्क आहे. निमगाव असेल, पारगाव असेल, साकुरी, मंगरुळ, बेल्हा,
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक ऊसाचं क्षेत्र जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि सगळा शेतीप्रधान आपला जो जुन्नर तालुका पूर्व भाग आहे हा जवळ पूर्ण पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी ऊसाचं प्रमाण जास्त आहे. ऊसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं बिबट्याचा वावर सुद्धा, कारण बिबट्या लपण्यासाठी जी जागा चांगल्या स्वरूपाची असते ती इथे ऊस असल्यामुळं या ठिकाणी बिबट्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आताच आमच्या या ठिकाणी पिंपरखेड सारख्या ठिकाणी जवळजवळ एक जांबूसारख्या ठिकाणी तिथं महिला असेल आणि कालच आमच्या यांचे मित्र असतील रोहन भाऊ यांचं त्या ठिकाणी वाघाने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांचंही त्याच्यामध्ये निधन झालं. खऱ्या अर्थानं बघितलं तर हा एक मोठा रोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु याच्यावरती शासनाने एक मोठ्या प्रमाणात उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण जर बघितलं असेल ना आपण आता सगळे जवळ लोक आहेत ते अनेकावर समजा पत्रकार असेल त्यांच्यावर रोष दाखवतात, अधिकाऱ्यांवर रोष दाखवतात, म्हणजे याच्यामध्ये अधिकाऱ्यांच्या पण काही ठिकाणी चुका असतात. आता मी परवाशी या ठिकाणी तुमची बातमी झाली पिंपरखेड या ठिकाणी, तर त्या ठिकाणी बघितलं की एक मोबाईल व्हिडिओ आला होता की एक फॉरेस्टचं डिपार्टमेंट अधिकारी आहे ते पिकअपमध्ये वाघ असताना तो वाघ एका फॉरेस्टमध्ये नेऊन त्या ठिकाणी सोडून दिलं जातं.
नाही, पण माहिती अशी मिळते का तो व्हिडिओ महाराष्ट्रातला नाहीच आहे असं वन विभागाचे अधिकारी सांगतात.
आपण ते कुठला पण असतो पण तो महाराष्ट्राला असतो पण तो व्हिडिओ आहेच ना, त्याच्यामधून बिबट्या सोडलेला दिसतोय आपलं. पण आता समजा प्राथमिक स्वरूपामध्ये इकडची जर अधिकारी,
याचा अर्थ आपल्याकडे बिबटे सोडून देत नाही असं नाही, आपल्याकडे सुद्धा बिबटे पकडलेले काय करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हो, मग ते सांगतोय ना, बिबटे आता शासन सांगते किंवा जे अधिकारी सांगतात की आम्हाला जो बिबट्या जो पकडला जो बिबट्या आहे आम्ही त्या माणिकडोह या ठिकाणी नेतो, त्या ठिकाणी तो सोडला जातो. परंतु त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघितलं असेल का इतर ठिकाणी समजा रात्री तर कोणी जाऊ शकत नाही. आता समजा मंगरूचं फॉरेस्ट असेल किंवा इकडे पारगाव फॉरेस्ट असेल आणि ठिकाणचे जे फॉरेस्ट आहे तर समजा रात्री तर 2 वाजता ते कोणी राखण राहू शकत नाही ना की त्या ठिकाणी बिबट्या आल्यानंतर त्या ठिकाणी बिबट्या सोडू शकत नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा रात्रीचा अधिकारी बिबट्या सोडत असतील, ते काय सोडू शकत नाही. म्हणून जी उपाययोजना आहे पहिल्यांदा त्यांना ठेवण्यासाठी जी शासनाने जी जागा आहे ती जागा निश्चित करून त्याचा जो प्रकल्प आहे तो मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. आता ठीक आहे, आपण बघितलं आज 2-3 बोरीसारख्या ठिकाणी असेल किंवा इकडं पिंपरखेडला तो बिबट्या पकडला, रोजचे आपण व्हिडिओ बघतो का आज इथं बिबट्या पकडला, परवा इथं पकडला, तेरवा इथं पकडला. परंतु हे बिबटे समजा रोज 2-2 पकडले तरी आपले समजा माणिकडोहची क्षमता आहे ती कमी, त्या ठिकाणी ते एवढे बिबटे ठेवणे अशक्य आहे. म्हणून शासनाने पहिल्यांदा त्या ठिकाणी जी बिबट्या जे आवरण आपण आहे म्हणतो त्या ठिकाणी जी राहण्याची क्षमता आहे ती वाढवली पाहिजे.
आता शरद दादा म्हणाले होते आपण बिबट सफारी करू आंबेगावांना. आता जुन्नर आंबेगाव खेड, सॉरी खेड थोडं बाजूला ठेवू, पण जुन्नर आंबेगाव शिरूर तिन्ही तालुके बिबट सफारी पाहायला मिळते. कुठेही बघा रानमाळ बिबटे.
निश्चित सर, पण तुम्ही गेलेला तो प्रश्न योग्य आहे, कारण बिबट सफारी हा विषय वेगळा आहे हे तुम्हाला पण माहिती आहे आणि सर्वांना पण माहिती आहे. आणि विषय
दादा म्हणाले तर 500 बिबटे राहतील.
हा विषय बिबटे राहतील, परंतु आज आपल्याला त्या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये माणिकडोह किंवा जे आपलं बिबट्यावरून जे केंद्र आहे त्या ठिकाणी जो आपण बिबट्याची जी क्षमता आहे ती भविष्यात वाढणार आहे. त्यासाठी शासनाचा जो योग्य तो निधी आहे किंवा जो पाठपुरवठा आहे
150च्या आसपास होतील, किती वाढणार?
आता जेवढे वाढता येतील तेवढे, जेवढे शक्य आहे तेवढे आपण करू शकतो.
तालुक्यात सुमारे किती बिबटे असतील?
माझ्या मते हजाराच्या पुढे असतील.
तालुक्यामध्ये.
हा, तालुक्यामध्ये. आता आमच्या भागात जर बघितलं, माझ्या गावात एक जर बघितलं तर 70, 80, 100 एक बिबटे सहज जाऊ शकतात.
आता तिथली
कारण ते आता जसं जसं कुत्रे जसे हिंडतात तसं काही काही ठिकाणी आता कळपानी पण हिंडायला लागले.
आता माणिकडोह निवारा केंद्रामध्ये बिबट्यांची संख्या जरी ते पूर्ण केंद्र झालं, पूर्ण ते निवारा केंद्र पूर्ण झालं तरी फारसे बिबटे राहणार नाही. आता रानोमाळ बिबटे पाहायला मिळत आहेत. एक तुम्ही युवक म्हणून बिबटे पकडायला पाहिजेत का, त्यांना गोळ्या घालायला परवानगी द्यायला हवी का? जनतेचा आक्रोश मोठा होतोय.
विषय असा आहे साहेब, काय याच्यामध्ये सगळ्या कायद्याच्या बाबी. आता विषय राहिला, हा विषय आहे केंद्र शासनाचा आणि राज्य शासन. ह्या केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी एकत्रित येऊन बस समजा त्या ठिकाणी समजा तुम्हाला जर बिबटे ठेवायचे असतील तर त्याच्यावरती कायद्यात बदल करून त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. समजा आता तुम्हाला जर बिबटे ठेवायचे जर असेल तर एकतर ते बिबटे पकडून तुम्ही जे फॉरेस्ट असेल त्या मोठा एखादा फॉरेस्ट बघून किंवा जो कुठे एखादा मोठा प्रकल्प करून त्या ठिकाणी ते बिबटे सगळे नेऊन सोडले जावेत. आणि दुसरा राहिला विषय एक तर जर शासनाला त्याच्यावरती काही उपयोजना होत नसेल तर शासनाने आता प्रत्येक, आता बघा आपण बैलगाडा बंदी होती, त्याच्यामुळे थोडा कायद्याचा चेंजेस करून त्या ठिकाणी परत बैलगाडी चालू झाली ना. तसं बिबटेच्या संदर्भात सुद्धा मध्ये तर बिबट्या संदर्भामध्ये जे कायदे समजा आता बघा आपण म्हणतो फॉरेस्ट डिपार्टमेंट अधिकारी येतात,
काय केलं पाहिजे? शेड्यूल 2 मध्ये आणला पाहिजे. आता रानडुक्कर आहे, आपण त्याला देखील मारत नाही.
नाही नाही, रानडुकर पण ते प्रमाण कमी आहे ना साहेब, हा लक्षात. रानडुकर जर असलं तर मग ते मानवावरती जास्त प्रमाण हल्ला करत नाही. आज इथं जर बघितलं तर आपल्याला प्रत्येकाला शेती हा व्यवसाय, ते शेती व्यवसाय करत असताना जो मानवाचा संघर्ष तो बिबट्याबरोबर होत असतो. म्हणून मी ते शेती करायची कशी, कारण रानडुकर काय समजा पिकाचं नुकसान करत थोडंफार पिकाचं नुकसान माणूस सहन करू शकतो, पण जर शेतीमध्ये काम करायला गेल्यानंतर जर मानवावरती हल्ला केला तर मानवाने करायचं काय?
बिबटमुक्त तालुका झाला पाहिजे.
बिबटमुक्त 100% तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे. परंतु हा जो निर्णय हा कोण आता बघा त्याच्या देश आपण मंचरला काल आंदोलन बघितलं, त्या ठिकाणी काही लोक अधिकाऱ्यांना जाऊन गेले, काही लोक समजा पत्रकार दोषी ठरवतात. जर आता समजा उद्या या कोणी किंवा आमदार दोषी पकडला किंवा खासदार, समजा उद्या तुम्हाला जर आमदार केलं तुम्ही ते समजा तुम्हाला एक वर्षासाठी किंवा एक 15 दिवसासाठी आमदार केलं तर त्या गोष्टीसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? म्हणजे त्यांच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पण पाहिलं पाहिजे किंवा आपण त्यांच्यावर रोष उत्पन्न करणं गरजेचं आहे. पण हा विषय केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी एकत्रित येऊन त्याच्यावरती त्या गोष्टीवरती अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. म्हणजे कायद्यात बदल करून आता समजा आता जे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी येतात त्यांच्यासमोर बंदूक असते हातात, त्यांना म्हणलं मारा, तेव्हा त्यामुळे अथॉरिटी नाही, मग बिबट्या संपणार कसा? तर त्यासाठी उपाययोजना करणं म्हणजे कायद्यात बदल झाल्यानंतर जर अधिकाऱ्यांना शूटआउटची ऑर्डर आली तर अधिकारी इथं प्रत्येक ठिकाणी ऊसाचे शेतं ठिकाणी सापडून त्यांना मारू शकतात ना. पण ही ऑर्डर कोण दिली असते? शासनाने ऑर्डर देणं गरजेचं आहे. हे तुम्ही आम्ही म्हणून उपयोग नाही, याच्यामध्ये कायद्यात बदल झाला तर ते शक्य होऊ शकतं.
आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकांना त्यांनी साथ घातली की बाबा बिबट मुक्त मी तालुका करणार, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. लोकांनी प्रतिसाद दिला तर ते आमदार झाले.
पण तालुका बिबटमुक्त होण्यासाठी खूप अडचणी येत आहेत.
नाही साहेब, त्यावेळेस आमदार साहेबांनी निश्चित स्वरूपानं आपण बघितलं असं पिंपरी पेंढार या ठिकाणी आपण त्यावेळेस होतो, मी पण त्या ठिकाणी उपोषणाला सगळ्या आमच्या तरुणांनी सगळ्या पाठिंबा दिला होता. परंतु त्यावेळेस सुद्धा दादांनी सांगितलं होतं की बिबटमुक्त झाला पाहिजे, 100% बरोबर आहे, परंतु हा बरोबर, हे वाक्य ते बोलले होते, हे आम्ही त्याला सहमत आहे, विषय तो नाही काय.
बिबट्या राहील किंवा मी राहील,
परंतु ह्या उपाययोजना करत असताना
हे आपण त्यांच्यावर टीका करत नाही, त्याची अंमलबजावणी व्हायला हवी.
नाही ठीक आहे, हा अंमलबजावणी विषय असा आहे साहेब की बघा, आता त्यावेळेस ते आमदार नव्हते, आता आमदार होणार ते 7 ते 8 महिने झालेले. कोणताही प्रोजेक्ट करायचं म्हटलं तर त्याला पहिल्याला शासनाशी आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागतं. लक्षात, लढावं म्हणजे त्याचे कागदोपत्री जे पूर्तता आहे त्या गोष्टीची करावं लागते. आता नागपूर या ठिकाणी मी आदेश होतो तेच ना, आता माझे त्याचे डॉक्युमेंट पण आहेत की आमदार साहेब ते होते त्यावेळेस पहिला मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी बिबट्या सफारीचा वाढला होता. म्हणजे आम्हाला समजा ती जी क्षमता आहे 50ची आहे तर ती आम्हाला कमीत कमी 200, 300, 400 बिबट्यांची करण्यात यावी. त्याचे माझ्या डॉक्युमेंटसुद्धा आहे त्या पाहिजे. म्हणजे हा बिबट सफारी झाली म्हणजे साहेब का विषय कोणता होता, समजा हा बेल्हे जेजुरी रस्ता आहे, हा ज्यावेळेस काँग्रेसचा काळ होता तेव्हापासून लोक म्हणत होती बेल्हा राजुरी रस्ता जाणार आहे, बेल्हा राजुरी, त्याचं प्रत्यक्ष झालंय कधी तो, त्याला घ्यायला 20 ते 25 वर्ष लागले आपला तर.
पण बिबट सफारी झाली नाही ना. शरददादांना आमदार म्हणून अगोदरचा 5 वर्षाचा अनुभव होता, प्रशासनाची जाण आहे.
नाही साहेब, काय होतं हे बघा, बिबट्या सफारी हा विषय दादांचा 14 ते 19च्या काळातला होता, बरोबर. त्याच्यानंतर ते आमदार राहिले नाहीत, त्याच्यानंतर जे आमदार झाले
नाही, बिबट सफारी जाऊ द्या, आता ते होईल तेव्हा होईल. बिबटे प्रचंड वाढलेत, मग लोकांनी ऊस करायला नको का? नाही ऊस केला तर लोकांनी प्रपंच कसा चालवायचा?
नाही, शेती करणे योग्य ना, मग दुसरं काय इथं ना कंपनी आहे नाही काय, शेतकरी काय व्यवसाय करू शकतात? त्यांना एकतर दुग्ध व्यवसाय, शेती करणे, ऊस करणे, हेच गरीब वस्तू हे करू शकतात ना, दुसरं काय करू शकणार आहे? शेती करणं गरजेचंच आहे. शेती नाही केलं म्हणून जे 2 टायमाला जे अन्न लागतं किंवा शाळेच्या मुलांचा खर्च आहे भागवायचं कशावरती? शेती कोणी सोडू शकत नाही, कारण आपल्याकडं व्यवसाय शेती, इथे कोणत्याही कंपन्या नाहीत.
तुम्ही उपाय काय सुचवाल प्रॉपर?
आता सध्या तर एक उपाय हे बघा, आता बघितलं असेल ते अधिकारी लोक धावले किंवा जे शूटआउटची ऑर्डर द्यायचं म्हणतात, फक्त आता खासदार साहेब म्हणले किंवा जे आमदार साहेब म्हणले शूटआउटची ऑर्डर ही ज्यावेळेस केंद्र शासन हा निर्णय घेईल किंवा हे बघा कोणत्याही याची अंमलबजावणी करायची म्हटलं तर ते पहिल्यांदा त्याचा कायदा पारित करायला लागतो. तो कायदा पारित केल्यानंतर त्याचे GR काढून किंवा जे निर्देश आहेत ते कलेक्टरला येतात, कलेक्टरवरून तहसीलदार प्रांत यांच्याकडून मग ते अधिकाऱ्यांच्या खाली सपोर्टिंग करून सांगत असतात की बा असं असं ऑर्डर आली, तुम्ही ती अंमलबजावणी करा. जर केंद्र शासनाने ते कायद्यामध्ये बदल केला आणि शूटआउटची ऑर्डर दिली तर निश्चित स्वरूपाने याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने बदल होऊ शकतो.
खासदार अमोल कोल्हे काल विघ्नहर कारखान्यावर असं म्हणाले की वाघाची लघुशंका म्हणजे मूत्र जर माणसाच्या अंगाला लावलं तर बिबट्या पळून जातो, अशा सर्व्हे चालू आहे, त्याबाबतचे वेगवेगळे प्रयोग सुरू आहेत. जर सक्सेस झालो तर तो एक मात्रा लागू पडू शकतो. काय त्यात सक्सेस मिळेल?
आता विषय ते खासदार साहेब बोलले याच्यावरती म्हणजे त्यांच्या मी हुशार नाही की त्यांच्यावरती आपण त्या गोष्टी नाही ऐका विषय.
नाही, मी असं का म्हणतो, आपण एखादं औषध तयार करतो, समजा एखाद्या वावरामध्ये खूप हरळ झाली, हरळीचा नायनाट व्हावा म्हणून आपण वेगवेगळी औषधं बनवतो किंवा एखादी कीड समूळ नष्ट व्हावी म्हणून औषध बनवतो. सुरुवातीला त्या औषधाचं प्रतिसाद किडी मरतात, पण त्या किडींचा प्रतिकार क्षमता खूप वाढते. भविष्यकाळात बिबट्यांना असं तर होणार नाही ना बाबा ह्या वासाने काय होत नाही?
नाही, जर तशा स्वरूपात जर निश्चित स्वरूपात तसं जर प्रयोग होत असेल तर ते करायला काय अंमलबजावणी करायला हरकत नाही. परंतु जर ह्या गोष्टी सायंटिस्टच्या आहे लक्षात, आपण समजा खासदार साहेब म्हणले की बाबा त्यांचं जे काही लघुशंका आहे ते जर माणसाला लावल्यानंतर वाघ तिथे येत नाही, हे साहेब म्हणलेत. परंतु याच्या हा प्रयोग चालू आहे.
प्रयोग चालू आहे असं म्हणाले.
जर सायंटिफिक दृष्टी जर सिद्ध जर झालं तर मग काय हरकत नाही. मग समजा ते पण ते लघुशंका मिळणं काही सोपी गोष्ट नाही. आज जर आपण वाघ जवळ पाहिलं तरी आपण मग 100 फूट लांब पळत असतो, परंतु लघुशंका त्याची घेणं किंवा ते माणसापर्यंत पोहोचणं ही गोष्ट शक्य नाही, म्हणजे माझ्या पद्धतीने तरी.
जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातील बिबट्याची समस्या मोठी आहे. वन खात्याने गांभीर्याने जर घेतलं नाही तर लोकांचा उद्रेक प्रचंड वाढणार आहे आणि तो आपण पाहतोय. पकडलेले बिबट्यांसंदर्भात काय होतंय, ज्या ठिकाणी हल्ला होतोय त्याला 25 लाखाची मदत होते, परंतु ही मदत नको आहे, माणसाचा जीव महत्त्वाचा आहे अशा भावना लोकांच्या. हा मांजरकुळातला प्राणी असल्यामुळे त्याची संख्या झपाट्याने वाढते. ऊसामध्ये त्याला पोषक वातावरण आहे. बिबट्या हा जंगलातला प्राणी, परंतु आता तो जंगल विसरलेला आहे, तो मानव वस्तीमध्ये आलेला आहे आणि पुढच्या पिढीला म्हणजे बिबट्याच्या काही पिढ्या पूर्वीच्या जंगलामध्ये असतील, पण सध्याच्या पिढ्या ह्या ऊसामध्ये वाढल्या आहेत. त्यामुळे उद्या भविष्यकाळात पकडलेले बिबटे जंगलात सोडले तर का राहतील का माहीत नाही. त्यामुळे वनमंत्री गणेश नाईक यांनी गांभीर्याने उपाययोजना करायला हवी. जर उपाययोजना झाली नाही तर जनतेचा उद्रेक अधिक तीव्र होतो. आज लोक अधिकाऱ्यांबद्दल बोलतायत, लोकप्रतिनिधींबद्दल बोलतायत, उद्या वनमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांच्याबद्दल सुद्धा खालच्या पातळीवर टीका करू शकतात. अर्थात टीका होऊ द्या, परंतु काहीतरी मार्ग काढायला हवा. लवकर ते मार्ग काढतील अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Nimgaon Sava.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.